पूर्ण महाराष्ट्र राज्यामधनं आमचा पूर्ण समाज तिथे त्या दिवशी उपस्थिती देणार.
तीस लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या आमच्या समाजाला राजकीय पटलावर कुठेच महत्त्वाचं स्थान नाहीये.
विविध पदं मिळाले, परंतु विधानसभासारखं महत्त्वाचं पद आजपर्यंत मिळालेलं नाही.
बावीस तारखेला जो विशाल वंदन नगरच्या जागेवर जो मेळावा लाडशाखीय वाणी समाजाने आयोजित केला आहे त्याच्या मागचं मुख्य कारण तुम्हाला सांगू इच्छितो. वेळोवेळी आमच्या समाजाचं एकीकरण दाखवण्याचा आम्ही हा सर्वात राज्यातली परिस्थिती बघून आम्ही हा सर्वात महत्त्वाचा विषय सर्व राजकीय पक्षांच्या लक्षात आणून देण्यात आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की आतापर्यंत आमच्या समाजावर वर्षानुवर्षे लोकप्रतिनिधीमधून दे देण्याची वेळ ती त्यावेळेस झालेला अन्याय बघता आमच्या समाजाचा कोणी विचार करत नाही. म्हणून आम्ही सर्व पक्षांना, सर्व संघटनांना आमची ताकद एकीकरणाची दाखवण्याच्यासाठी हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला पूर्ण महाराष्ट्र राज्यामधनं आमचा पूर्ण समाज तिथे त्या दिवशी उपस्थिती देणार आहे.
येणाऱ्या बावीस तारखेला म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी या ठिकाणी सबंध महाराष्ट्रातून लाडशाखीय वाणी समाजाचे बांधव भगिनी हे मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा इतिहासामध्ये असा हा सामाजिक राजकीय दृष्टिकोनातून हा मेळावा चाळीसगाव येथे पार पडत आहे. खरं तर या मेळाव्याचं उद्दिष्ट असं आहे की आमचा हा लाडशाखीय वाणी समाज सर्वदूर पसरलेला आहे. आम्ही व्यापारात पुढे आहोत, शैक्षणिक क्षेत्रात पुढे आहोत, नवे नवे तर सर्व क्षेत्रात पुढे आहोत, पण आजवर तीस लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या आमच्या समाजाला राजकीय पटलावर कुठेच महत्त्वाचं स्थान नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पिढीला आमचं राजकीय सक्षम नेतृत्व मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही हा मेळाव्याचं आयोजन लाडशाखीय वाणी समाज मंडळ व सह सर्व ज्या आमच्या संस्था आहेत यांच्या वतीनं येणाऱ्या बावीस तारखेला विशाल वंदन नगर मालेगाव रोड या ठिकाणी आम्ही करत आहोत.
खरं तर लाडशाखीय वाणी समाज महामेळाव्याचं नियोजन येत्या रविवारी बावीस तारखेला होत आहे. पूर्ण महाराष्ट्रातून हा संपूर्ण समाज या ठिकाणी एकत्र येणार आहे, एक वज्रमूठ धारण करणार आहे. खरं तर आमच्या विविध मागण्या आहेत. अनेक गेल्या वर्षा वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न आमच्या समाजाच्या माध्यमातून ह्या मेळाव्यात आम्ही प्रकट करणार आहोत. खरी मागणी आहे, गेल्या जर आपण बघितलं तर संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये पस्तीस लाखापेक्षा जास्त असलेला हा समाज, या समाजाला आजपर्यंत लोकप्रतिनिधित्व मिळालेलं नाही. छोटे मोठे पदं मिळाले, विविध पदं मिळाले, परंतु विधानसभासारखं महत्त्वाचं पद आजपर्यंत मिळालेलं नाही. म्हणून आमची भूमिका आहे की आमच्या सक्षम जागी आमचा समाज जिथे सक्षम आहे, मग नाशिक असेल, धुळे असेल, पारोळा असेल, अशा विविध ठिकाणी ज्या ठिकाणी सक्षम जागा आहे अशा ठिकाणी आम्हाला विधानसभेची जागा मिळावी.
ती कुठल्याही पक्षाने दिली तरी आम्हाला चालणार आहे. दुसरी आमची मागणी आहे या शासनाकडे, येत्या महिनाभरामध्ये राज्यपाल नियुक्त बारा जागा आहेत, त्या ठिकाणी आमचा सक्षम उमेदवार दिला तर ती जागासुद्धा आम्हाला मिळू शकते. तिसरी आमची जी मागणी आहे ती म्हणजे विविध समाजाला आर्थिक महामंडळ गेल्या दहा वर्षामध्ये दिले गेले, परंतु लाडशाखीय वाणी समाजाला आतापर्यंत महामंडळ नाही. म्हणून आम्ही विनंती करणार आहोत की सोळा कुलस्वामिनी नावाने आर्थिक महामंडळ मिळावं. अजून गेल्या आपल्याला कल्पना असेल की या समाजाचं दोन हजार सोळा सतरामध्ये महाराष्ट्राचं पुणे येथे अधिवेशन झालं, त्या ठिकाणी तीन लाखापेक्षा जास्त अधिक संख्या असलेलं हे अधिवेशन झालं आणि त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी समाजाला शब्द दिला की आम्ही तुम्हाला नाशिक पुणे या ठिकाणी जागा देऊ, परंतु आजही त्या जागेची कुठेही तयारी नाही किंवा दिलेली नाही. आमच्या विद्यार्थी वसतिगृहासाठी ती जागा देणं क्रमप्राप्त आहे अशी आमची चौथी मागणी आहे. आणि पाचवी मागणी आहे, शासनाची विधी विविध महामंडळ आहे त्या ठिकाणी सुद्धा आमचे सक्षम जे काही पदाधिकारी त्यांच्या नियुक्त्या कराव्या असे या महामंड महामेळाव्याच्या निमित्तानं आम्ही ठरवलं आहे. आणि एक वज्रमूठ धारण करून एक अतिशय देखणा सोहळा या चाळीसगाव शहरात होईल. आमची लढाई कुठल्या पक्षाविरुद्ध नाही, कुठल्या नेत्याविरुद्ध नाही, हे प्रखर आम्ही या ठिकाणी नमूद करतो.
आजची जी पत्रकार परिषद लाडशाखीय वाणी समाज यांची बावीस तारखेला होणारा राज्यस्तरीय मेळावा याच्या संदर्भात आयोजित केलेली होती. या पत्रकार परिषदेत सर्व पत्रकार बंधूंनी जे कोऑपरेशन केलं आणि सगळ्यांना आवाहन करतो की वाणी समाजाने या या मेळाव्याला सगळ्यांनी हजर राहावं आणि पत्रकार बंधूंचं सहकार्य आम्हाला काय मिळत राहावं. या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून सांगावंसं वाटतं की चाळीसगावमध्ये हे पहिल्यांदाच इतकं मोठं ब भव्य आणि दिव्य आयोजन होतंय, त्याच्याकरता तुमची सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं.